टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भैया. हां भैया, मी विवेक बोलतोय म्हटलं, प्रशांतचा मित्र.
कोण?
प्रशांत टेकाळेचा मित्र विवेक श्रीमाळे.
कुठून?
लासोना भैया.
कुठून?
लासोना, लासोना.
लासोना, देवणी तालुका?
हो, देवणी तालुकातून.
काय विषय?
हा भैया, थोडं आहे ना ते म्हणजे मी इथं पुण्यात आहे कामाला आहे ना.
नाव काय तुझं?
हा, विवेकानंद श्रीमाळे.
काय?
विवेकानंद श्रीमाळे.
विवेकानंद श्रीमाळे.
श्रीमाळे. हो भैया, आपण मागं भेटले होते बघा याला नळदुर्गमध्ये.
कधी आलता तू?
प्रशांत टेकाळेसोबत आलो होतो मागं, आपली आपली भेट झाली होती.
बर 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 ठीक आहे. काय विषय?
म्हणजे एक मी पुण्यात आहे सध्याला राहायला, म्हणजे आपल्या साईडला ना शेजारी थोडं त्यांचं ते प्रॉब्लेम चालू आहे घरचा. म्हणजे त्यांचे पती ना, हा त्यांचे हजबंड आहेत ना, म्हणजे दुसऱ्यासोबत अफेअर चालू आहे त्यांचा.
कोणाचं?
म्हणजे ते शेजारचे एक ताई आहेत आपल्यापाशी.
मग तुम्हाला काय त्यांना फोन करायला लावा ना.
नाही नाही, म्हणजे त्यांचाच नंबर आहे, ते सांगतो म्हणते तुम्हाला.
अच्छा.
हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार दादा.
नमस्कार.
ते जरासं ना 4 महिने ते अफेअर चालू आहे त्या बाईसोबत आणि हा, अनिता लाटणे सर.
नाव काय ते तुमचं? अनिता कुठल्या प्रॉपर तुम्ही?
लाटणे. आम्ही कोल्हापूरचं आहे, इचलकरंजी.
इचलकरंजी, अच्छा.
मग आता प्रत्येक टायमाला मी कंप्लीट केलतो इथं एकदा, 15 दिवसानंतर कंप्लीट केलतो. मग मालकानं सपोर्ट केलाय त्याला, नवऱ्याला आमच्या. मालकाची सपोर्ट आहे त्याला, नवऱ्याला आमच्या.
बर.
आणि एक केस वापस घे म्हटलीच, घेतलो वापस मी केस.
बर.
बरं ठीक आहे म्हटलं, घेतलं. घरी येऊन जाऊन करतो म्हटलं, घेतलं म्हटलं, मी घेतो म्हटलं. आणि त्या बाई वाटतं ना, बाईला फोन केला तर ती बाई पण धमकी घालते, मी लग्न करून घेणार, तुझा काय संबंध आहे, असं तसं. मलाच लई धमकी घालायला त्यांची घरची सगळी. तर मी काय काय झालं दादा, की ह्या परत पुण्यात मी एकटी आहे. ह्या दादांच्या इथं मी गॅस भरला येतोय ना, जरा ओळख आहे यांची शेजारी.
हॅलो.
हा भैया, ते म्हणतात ना ते लेडीज त्यांना धमकी वगैरे देतात म्हणतात.
अरे दादा, हे नंबर कोणाचा आहे?
हा हा त्यांचाच आहे, त्या त्यांचाच आहे.
मग त्या ताईंना फोन दे, मला त्यांच्याकडून विचारायचं स्पष्ट मला माहिती आहे.
हो हो, चालेल. सांगा सर.
हॅलो.
अच्छा, बोला ताई, काय विषय?
ते बाईचं अफेअर चालू आहे दादा.
कोणाचं?
आमच्या नवऱ्याचं त्या बाईचं अफेअर चालू आहे.
बर.
मग त्या मला धमकी देतात, करून घेतो, तुझा काय संबंध आहे, तू इथं राहायचं नाही बा पुण्यात. आणि मालक बिलक सगळेजण मला हाकू घालवायला बघायला तिथनं दादा.
बर, मालकाचं नाव काय?
ऋषिकेश लाटणे.
बर, काय काम करतो तू?
सुपरवायझर आहे सर ते.
कुठे?
कॉन्ट्रॅक्ट जामीन स्टीलला रांजणगावमध्ये.
बर.
मग जरा असं लई अडचण म्हणजे असं मला आलं की दादा कुठं जाऊन जाऊन जीव द्यावा असं वाटायला लागले दादा मला.
मुलं किती ते तुम्हाला?
मला मुलगा एक.
बर, किती वर्षाचं?
आणि 10वीला आता.
बर. हे गोष्ट तुमच्या त्या आई वडिलांना सांगितलंय का?
अहो ते
हॅलो.
हॅलो दादा.
हां बोला की, काय झालं?
ते माझ्या नवऱ्याच्या घरातून त्यांना आणलेलं आहे हो, 12 वर्ष त्यासंग मी परपंच करतोय. रजिस्टर करून घेतलं त्यानं माझ्यासोबतच.
माझा तुमच्यासोबत राहत नाही तो का?
नाही राहीत आणि मला धमकी देतोय की नरडं सुद्धा दाबतोय दादा रात्रीचं येऊन दारू पिऊन.
मग तुमच्या आई वडिलांना माहिती आहे का सगळं तुमच्यासोबत राहत नाही ते?
एवढं त्यांची आई काय सगळ्यांनी माहिती आहे, त्यांच्या घरात त्यांची आई वारली, त्यांची आजी वारली, त्यांच्या सगळ्यांनी माहिती आहे. मला पोरं आहेत त्यातनं मी त्यांच्या लेकाने घेऊन आले, सगळं माहिती आहे त्यासनी.
बर.
आणि आता ते ती बाई वाटतं पिच्चर सोडून झाला त्याची वाटतं दादा.
ते कुठल्या लेडीज?
ती लेडीज का नाही नागपूर साईडची आहे दादा ती.
ते काय करते?
ती इथे ब्रिटानिया कंपनीमध्ये कामाला होती रांजणगावला. नवऱ्यानंच लावला तिला. आमच्यात पहिला कामाला होती पहिल्या कंपनीमध्ये. तिथलं काढलं तिला काम एलिकॉनला शिक्रापूरमध्ये.
बर. बर.
आणि आता तिथलं काय आमच्यातलं काढलं ना, काम होत नाही तिला म्हणून काढलं. ते दुसरीकडे नवऱ्यानं तिला लावलं आहे.
बर.
मग आता घरात मी म्हटलं मला पाठीमागं पुढं कोण आहेत म्हटलं, आणलायस म्हणतं ना मर जा की तू मेली तर मला काय फरक पडत नाही. तसं लई मारतो दादा रात्रीचं येऊन तो.
बर.
त्यामुळे म्हटलं त्याला त्या बाईला त्याला बोलायचं
बर.
कसं काय करायचं आता त्याला आता?
पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट वगैरे केला का तुम्ही?
अहो केलं तर अजून दाद घेईना झाल्यात तिने.
कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये?
शिक्रापूरमध्ये.
Shikrapur police station.
हां.
अच्छा, कधी कंप्लीट केला?
आता केलं तर कंप्लेंट त्याचं गेल्यावर 15 जण सारखे जरा मारत होतो मी सारखं सारखं सकाळ संध्याकाळ मी. शेवटा घेतली तिने. मी येतो मी येतो धमकी देत होता तो मला. तू पोलीस स्टेशनला का गेलीस, मग आता मी येत नाही बघ, तुझ्यापाशी राहत नाही बघ, असं धमकी देतोय मला पोलीस स्टेशनमध्ये गेले की.
बर.
आणि आमचं कॉन्ट्रॅक्टर मालक आहेत का नाही, फोन केलीत मला, मग आम्हाला मी म्हणजे लाटण्याला लावून देतो मी घरला, तुम्ही कंप्लेंट वापस घ्या म्हणून.
हं.
मग मी कंप्लेंट वापस घेतलं आहे परत. आणि रात्री आणि येऊन येऊन म्हणते तुझं काय संबंध आहे, मी चड्डू म्हणून सांगतो मी लग्न करून घेतले बघ तुझ्या संगट.
बर.
सगळं त्याचं त्यांचं सगळं रेकॉर्डिंग आहे दादा माझ्याकडं, काय काय त्यांना बोललंय ते.
बर.
वाटतं कसं आलं माहिती आहे का, विचारणार मला कोण नाही म्हणून का नाही लई बोलतो, लई मारतो दादा तो.
बर.
आता कसं, आता तुझ्या नवऱ्याकडे जा म्हणते मी, कसं जाऊ सांगा बघा दादा नवऱ्याकडे. 12 वर्षानं मला वापरलाय. गावाकडे पण देणं करून पळून आला, इकडं आलता, इकडे हुडकत इकडं आलो, इथं कामाला मी लागलो हाय तेच कंपनीमध्ये.
कुठं जावं म्हणते तुम्हाला?
मला म्हणतो तुझ्या नवऱ्याकडे जा.
तुमचं मग अगोदर लग्न झालं होतं का?
हां, तिथनं आणलाय त्यानं मला, 2 पोरी एक पोरगा आहे मला.
अच्छा, म्हणजे त्याच्याकडून पळून आणलंय.
हां, 12 वर्ष वापरला मला, रजिस्टर करून घेतलं, लग्न करून घेतलं माझ्यासोबत त्यानं.
आता मुलगा, हा मुलगा कोणाचा ह्याचा आहे का ते पहिल्या वरचा आहे?
पहिला नवऱ्याचं आहे ते पण आता.
बरं, आणि तिथून मुली पहिलेचे
हां, दोन्ही पोरीचे लग्न झालेत माझ्या.
किती वय किती आहे तुमचं?
दोन दोन वय माझं 38 आहे.
तुम्हाला लाज वाटलं वाटतंय का तुम्हाला असं तुम्ही दोन्ही पोरीला तुमच्या नवऱ्याला सोडून येऊन असेल? हां,
अहो लहान होती तेव्हा हो, मला म्हणजे नवरा पण दारुडा होता म्हणताना मला फसवणुकी केलं हो यानं सगळं. कामेस होती माझी, 5-6 सोनं, 2-3 लाख रुपये सगळं घेतलं दादा, मला असं रस्त्याला सोडले होते.
मुलगा किती वर्षाचा असताना पळून आणलं होतं तिथून?
मुलं माझी 5वीला थोरली, लहान होती पोरी माझी, पोरगं लहान होतं, मग तिसरीला असताना मिळालं.
मुलगा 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 आता किती वर्षाचा आहे मुलगा?
आता दहावी 15 वर्षाचं आहे बघा.
त्यावेळी किती वर्षाचा होता तो?
तिसरीला त्या पोरग्याला घेऊन आलतो मी येताना.
बापरे. हां, आता दहावीला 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 आहे म्हणल्यावर मग आता वडील कोणाला म्हणतो तो?
हां, आणि त्या पोरग्याला ह्यालाच म्हणते वडील, ह्याचं नाव लावलेलं आहे त्यानं.
आणि पहिल्याच्या वडिलाला विसरला.
हां, आता पोरगी पण सोडले, 10वी पूर्ण, आता 9वी पूर्ण व्हायचं म्हणताना का नाही मी धाकट्या पोरगीपाशी सोडले शाळेसाठी त्याला.
किती हरामखोर आहो तुम्ही हो. हां
मला काय माहीत होतं दादा असं फसवल म्हणून हे माणूस.
हां, स्वतःच्या प्रेमाखातीर तुम्ही त्या माणसावर विश्वास तुम्ही त्या
सगळीकडे नाही, पोरं बिरं बघत होतो दादा मी, त्यांचे लग्न बिग्न मी खर्च बघितलेलं आहे दादा, खर्च बिर्च पाठवलेलं आहे मी. पोरं संकट बी असं अंतराळ सोडलेलं.
म्हणजे त्या दोन्ही मुलीचे लग्न तुम्ही केला का?
नाही, नवरा पण केलाय, मला लग्नाला बोलवलं, ती जावयासनी माहीत आहे माझ्या, माझं कहाणी सगळं पण जावयासनी माहीत आहे दादा. दोन्ही पोरं एक घरातल्या घरात दिले, एक बाहेर दिलेलं आहे,
बर बर. पण
सगळं माहीत आहे. आता एकदमच हे मला सोडून जा, तुला नरडं दाबतो दादा, किती काम पडतंय, लई मारतो.
पण हे तुम्ही जे बोलताय तुम्हाला योग्य वाटतंय का? चांगलं वाटतंय का हे सगळं?
आता चांगलं वाटत नाही दादा, करायचं काय आता सांगा दादा.
हां, योग्य वाटतंय का सांगा की तुम्हाला? जसं बोलताय तुम्ही मोठ्या मोठ्याच्या मध्ये, तुमचं योग्य आहे का हे? हां,
नाही हो दादा, योग्य नाही आहे, चुकलंय थोडं दादा मी, खरं आता इथलं पर्याय काय तेच कळणं झाले मला.
असं नसते हो ताई. हां, शेवटी आपले घरचे घरचे लोक असतात. तुम्ही असं
लई पश्चाताप आले दादा, या माणसानं मला फसवून आणला, आता माझ्यावर उलटा हे करायला जायचं.
नसते ताई. शेवटी आपले घरचे आपले लोक असतात. तुम्ही असं चुकीचं नाही, हे खूप मोठी चुकी केलेली आहे तुम्ही.
दादा चूक झाली आता मान्य केलं.
आणि ह्या व्यक्तीसोबत किती वर्ष राहिलो तुम्ही आता?
12 वर्ष राहिले दादा.
12 वर्षामध्ये ह्याच्यासोबत काय मुलं वगैरे काय?
नाही, माझं ऑपरेशन झालं ना, त्याला माहित होतं माझं ऑपरेशन झाले म्हणून.
हां, बर.
ऑपरेशन झाले माहित होतं आणि आता खोटं काय उठवलं हिनं सांगत फिरायला आलाय.
काय काय काय
मी होऊन आले म्हणून सगळ्यांनी सांगत फिरायला आलाय तो.
काय आलं?
मी होऊन आले म्हणून ह्याच्यासोबत पाठीमागं लागून.
तुम्हाला बिचकून त्यानं आणलंय ना?
त्यांना आणला म्हणजे माझ्या आईकडं बांधायला त्याच्यापाशी माहीत आलं नवऱ्याला मला मारून माझ्या माहेरला सोडलं तर सासरवाडीत सास माझ्या माहेरला येऊन ह्यानं घेऊन आलाय.
बर
आणि आता म्हणजे हिनं होऊन आले आहे, इथं काय संबंध नाही
बर बर.
असं म्हणून आलाय तो. आणि लई मार आल्या होत्या बाईमुळं मला. तिला पण 2 पोरी मुलं आहेत आता मोठी मोठी.
हां, त्याचं पण अगोदर लग्न झालंय का?
हा, त्या याचं नाही लग्न झालं ते आता आहे का ती बाई,
हां,
तिला पण 2 पोरी आहेत, एक 13 14वी 13वीला, एक 10वीला पोरगा आहे तिचा.
त्याचा नवरा नाही का?
नवरा हा नाही वाटत तिचा नवरा, कोण खरं सांगन झालेत मला.
बरोबर. मग तुम्ही हे आता तुम्हाला कसं चांगलं पोळलं आता?
त्या
हा, धडा धडा शेतात चांगलं बसला का तुम्हाला चांगलं आता? असं होतं ऐकून घ्या, तुम्ही जेवढं असं करताय ना चुकी, आती तिथे माती होते, लक्षात ठेवा.
नाही हो.
आती तिथे माती होते.
लई चुकी केलं, लई माती झाली दादा माझी, खरंच का सोडणार असं झाले मला परपंच.
मग तुम्ही स्वतःच्या खुशीसाठी असं असं केलं ना, स्वतःच्या प्रेम झाले म्हणून असं केलं तुम्ही. नवऱ्याला टाकलो वाऱ्यावर, मुलं मुलांना टाकलो वाऱ्यावर. हा, असं असतंय का? असं नसते. थोडं विचार करायचा यामध्ये. असं चुकीचं केलं असतं तर असं होत असते.
लई चुकीचं वागलं झाले सर माझ्या पाठीमागे, लई चुकीचं मी वागले खरंच.
चुकीचं आहे ताई, असं नसते. असं कधीच करायचं नसते, लक्षात ठेवा.
आता ते 4 महिने झालं बघा, ती कशी गाठ पडल्या का तुझं लई मारतोय, बाहेर काढतोय जिपरं करून, राहायचं नाही म्हणतोय मला इथं.
करता बोलतो CNG को CNG भरने जरा.
काय करायचं दादा? हॅलो.
एक मिनिट. पुढं. हॅलो.
हां, हॅलो.
पुढे कुठे? हॅलो.
हां, बोला की दादा.
आता तुम्हाला काय मदत करू सांगा तुम्हाला मी?
जरा ते जरा त्या बाईला जरा असं बोलायचं होतं दादा.
आता पाहिलं त्याला काय बोलू शकतो मी? तुमचा जर नवरा असला तर तुम्हाला बोललो असतो मी, बरोबर? तुम्ही नवरा म्हणून त्याला केलंच नाही. तुम्ही कुठं काय त्याला कॅम्प वगैरे वगैरे काय नोटरी वगैरे करून घेतला, लग्न करून घेतला का?
हां.
कोर्टामधून काय नोकरी वगैरे काय, सॉरी, नोटरी वगैरे करून घेतला का तुम्ही?
सर, हां सर, सर्टिफिकेट आहे आळंदीचं माझ्याकडं.
लग्न करून घेतला का?
हां.
कुठं?
आळंदीला.
आळंदीमध्ये का?
हां.
असं आहे का?
आळंदीमध्ये ह्याचं नाव तर माझ्या पोरग्याचं नाव पण ह्याचं लावले दादा मी. यांच्या आई बापाच्या घरात राहिलेले आहे दादा मी.
पण कशामुळं मला एक सांगा, तुमच्या स्वतःच्या नवऱ्याला सोडून, दोन्ही मुलींना सोडून असं का पण?
काय माझं काय केला काय कळलं दादा मला. मला काय काय झालं काय समजलं नाही दादा. लई पचका झाले दादा, परपंच उद्ध्वस्त झालं माझं.
आता पचका पचका झाला आता म्हणता तुम्ही, बरोबर आहे. असं नसते ताई. त्यावेळेस तुम्ही तुमच्या नवऱ्याला सोडताना त्याला काय वाटलं असेल हा?
हां.
त्यावेळेस तुमच्या नवऱ्याकडून तुम्ही पळून आलो.
नाही, मी माहेरला घेऊन गेलतो हो माझ्या. माझ्या आई
अहो तुमच्या माहेरला तुम्ही माहेर म्हणून निघून आलो ना.
माहेरला आला, माझ्या आईकडे आला, त्यानं बहिणीला गाठ पडला, त्यांच्या मावशीला आला आणि मी माझ्यामुळे सगळं झाले, मी ती सांभाळतो घेऊन जातो म्हणून सांगितलं आणि माझ्या बहिणीला म्हटली जा सांभाळतो.
अहो ताई, मी काय म्हणतोय, तुमचं मॅटर सगळं कळालं, तुमच्या माहेरला पाठवलं, बरोबर?
हां.
मग तुम्ही माहेरमध्ये आला, हा व्यक्ती तुमच्या आई वडिलाला सांगून मुद्दाम आला इकडे पळून, बरोबर?
हां हां.
असं असतंय का? तुम्ही तुम्ही चूक झाले, हे झाली चूक झाली, म्हणून तुम्ही शेवटी तुमच्या नवऱ्याकडे तर जायचं होतं, गेलो का तुम्ही?
नाही ना दादा, तिकडनं इकडं तिकडं आलो ना, आलो ना.
हा, मग हे किती विचार करा तुम्ही. असं नसते, शेवटी नवरा नवरा असतो, चार लोकांमध्ये लग्न केलेलं होतं, शेवटी नवरा असतो. तुमचे दोन्ही मुली, तुमचं दोन्ही मुलींचं परपंच केलं म्हणता तुम्ही आणखीन, हा लग्न करून दिलं म्हणता त्यांना, तुम्ही सपोर्ट केला म्हणता तुम्ही. अहो तुम्ही सपोर्ट म्हणलं तुम्ही थोडंफार पैसे केला असेल, पण शेवटी तुमच्या मुलींना त्यांचंच लागणार ना.
होय.
असं चुकीचं काय ताई? हा बोला ताई, काय म्हणलो तुम्ही आता?
आता आता करायचं तर काय, सल्ला तर सांगा दादा.
मला काय मदत करू सांग.
आता काय, आता मलाच काय कळणार दादा.
आता किती दिवस झाला तुमच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये नाही तो?
त्या आता 15 दिवसाला गेला, तिथनं आला आहे. मला म्हणते इथं तू इथं राहायचंच नाही बघ, मी तुला ठेवून घेणार.
आता ज्या ठिकाणी तुम्ही राहिला त्या ठिकाणी त्या रूमचं भाडं वगैरे कोण देतो?
मीच देतोय ना दादा.
काय काम करता तुम्ही?
मी कंपनीमध्ये कामाला जाते, इलिकॉनच्या कंपनीमध्ये.
बर, पेमेंट किती?
आणि त्या मला रोजचं 500-550 आहे 12 तासाला.
बर, आता मला सांगा, तुम्हाला एवढं तुम्ही त्याच्यासाठी पूर्ण सोडून बिडून आलो तिथून,
मग 15 जाऊ का दादा? आ.
तुम्ही तिथून एवढं सोडून बिडून आलो तुम्ही घरदार तिथून, त्याला थोडं तर कदर आहे का तुमची?
हां.
नाही ना दादा, 2 महिने झालं, 15 दिवस झाला मी बरं नव्हतं म्हणून मी धक्का गेला म्हणून का नाही कपडे बिपडे सगळं डॉक्युमेंट सगळं घेऊन गेलता त्यानं. नंतर आजारी पडलो, त्या मालक मला ते मला ठेवायचं नाही म्हटलं कामाला, तिथलं काढलं. 15 8 दिवस घरी राहिलो. मग आता काम बघितलं आणि दुसरं त्याच कॉन्ट्रॅक्टमध्ये, दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये मी.
तुम्हाला काय म्हणतोय, त्याच्यासाठी तुम्ही घरदार सोडून आलो,
हां.
त्याला तुमची किंमत आहे का?
नाही ना,
बघा असं असते दुनिया. चार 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 दिवसात किंमत नाही हो, 4 दिवसाचा तो टिकाव असतो, नंतर मग लोक बदलतात.
किंमत नसल्यावरच केलाय माझं तर.
ठीक आहे, काय हरकत नाही. आता तुम्ही त्याच्यासाठी सोडून आला घरदार, आता तुम्हाला तुमचं काय दुसरं काय तसं काय मॅटर बिटर आहे का तसं?
नाही नाही दादा, माझं काही नाही आहे.
आणखी तसं खरं खरं बोला, तुम्हाला मदत पाहिजे असेल तर खरं खरं बोला.
शपथ दादा, काय नाही, माझ्या मुलाची शपथ, मी पुढं बघ.
मग तुमच्याकडून कसं काय निघले तो बाजूला चाललाय मग तो?
आता त्या एका माणसानं सुपरवायझर राहायचं ना, त्याला काट काढून दिला त्या बाईचा. मी स्वतः डोळ्यानं त्यांच्या रूमवर गेलो, त्याला तिला बोलून आलतो मी, चांगलं समजून सांगितलं, मला असं आणलाय बाई, मला फसवू नकोस, मी रस्त्यावर एकटी आहे म्हणून सांगितलं तिला. नाही नाही म्हटले आणि आता दोघं एक तिच्या गावाला जाऊन राहून ते आलाय तो.
बरं. तुझं नाव काय त्या लेडीचं?
सपना लांडगे.
सपना?
लांडगे.
सपना लांडगे.
हां, जय भीमची आहे ती.
बर. कुठले का असणं मला काय देणं जातपात, मी तुम्हाला जात विचारलो का?
नाही.
जातपात नाही आहे, ऐकून घ्या. सगळ्या लोकांना मी काम करतो, सगळ्या जातीसाठी काम करतोय. तुम्हाला जे मदत हवी ते सांगा मला आता.
ते जरा त्या आता तेच मग नवऱ्याला जरा फोन लावून बोललं असतं बरं झालं असतं दादा.
बरं ठीक आहे, सांगा तुमच्या नवऱ्याचा नंबर मला.
नवऱ्याचं 92
हो. 92
8 92 0
92 0
95.
92 0 95.
हां.
हां.
एक मिनटं दादा, कंपनीचा नंबर थांबा. सकाळी चालते का दादा तुम्हाला?
हां.
सकाळी.
नाही नाही, आता वेळ आहे, आत्ता देता येईल मला. रोज हजारो मॅटर असतात माझ्याकडे.
92 92 0 95
92 0 95 53.
53 4 803 92 0 43.
अहो काय नंबर सांगायला तुम्ही? नंबर सांगताय ना तुम्हाला.
तेच एक मिनट सर, 92.
तुम्हाला सांगतात नसेल तर नंबर दुसऱ्याला सांग, काढायला तिथं कोणता मुलगा आहे का ते.
चालते का दादा नंबर?
काय म्हणलो, काय म्हणलो?
ऑफिसचा नंबर त्याच्याकडे असते ते. ते नाईटवाला नाही.
त्याचा नंबर बंद आहे का?
हां, आणि ते नाईटवाल्याकडे आहे फोन. आता फोन केलतो नवऱ्याला, ते म्हटलं तो सुट्टी करून गेलाय म्हटलं, हे फोन माझ्याकडे आहे म्हटलं त्यानं.
ठीक आहे, मग ते नंबर द्या मला.